ही आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली यान मायला खुशाल खेळूया, आई खेळत आली यान मायला खुशाल खेळूया. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. माय खेळत आली यान मायला खुशाल खेळूया, देवी खेळत आली यान देवीला खुशाल खेळूया. अरे आपुला तो एक देव करून घ्यावा, तिने विना जीवा सुख नव्हे. रती माईक दुःखाची जनती नाही आधी अंत्यवसान प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज आणि हो तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या आणि खास करून महादेवाच्या सेवेसाठी निवडला. आपला धुळे जिल्हा आणि प्रॉपर धुळे जिल्ह्यामध्ये कीर्तनाचा आनंद काय आहे? प्रत्येक वेळेस कीर्तनात अशी गर्दी असतेच, पण आजचं तर श्रोते बघून भाई <laughs> हा फक्त एकच सांगेल मी, ए पागल बना दिया मैनू मस्ताना बना दिया. वातावरण आहे कराव. <laughs> वा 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 वा, एक नंबर. म्हणजे याच्यानं मला स्वाभिमान वाटतोय. जर कीर्तनामध्ये एवढा समाज जमतोय, जर का कीर्तनात इतका समाज जमत असेल तर मला सांगायला आवडेल की भैया माझा हिंदू तरुण जागलाय. वा, खर तर महिला मातांची संख्या पण भरपूर आहे. हा, त्यासले बी माहिती आहे, आमले गणत बोलतलं बाळ लुबाळ येड्या बाणट सुरुतण्या, तरी बी बिचाऱ्या येतीसच ऐकाले. खरंच लेकराची भाषा मायला कळते नाही का? हा किरण दादा साहेब, लेकराची भाषा मायला कळते नाही का? मायनं जर लेकर लेकरानं जर मायकडे त्याला बोलता येत नसेल ना, भाकरऐवजी काकर मागितली तरी माय बरोबर भाकर देते, कारण लेकराची भाषा मायला कळते. तसं माझ्या कानादेशाच्या मायांना, माझ्या बहिणींना कळतंय. अहो बोलच भाऊ, काय खरं बोलत नाही, अहो नुसतं हसांसाठी बोलस, म्हणे माया नुसत्या गर्द्या करतेस. हो खरंच तुम्हाला बघून आहे ना, हो धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे. तरुण भावांना सांगेल, खरंच मला तुमचा स्वाभिमान वाटतोय. टोपीवाले बाबा तर आहेतच, पण तरुण कीर्तनाला यायला लागले महाराज तीन वर्षापासून, जरा तीन चार वर्षापासून वेगळं परिवर्तन वाटतंय मला हिंदू धर्मामध्ये. हो, तरुण कीर्तनाला येतोय भैया. तसं तर आयोजक पण सगळे तरुणच आहेत. हा, कोणी जसं म्हातारा कोणी दिकी नाही राहिना मला त्याच नाव. मुख्य आयोजक आहे सर्वेश्वर महादेव मंदिर, सगळे ट्रस्टी, सर्व आमचे तरुण बंधू. त्यात चंद्रकांतजी सोनार माजी महापौर, श्री देवादादा सोनार नगरसेवक धुळे महानगरपालिका, सनीभाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, श्री अनिल भाऊ माळी आणि सगळे सहकारी. तसं तर तरुण भावांना सांगेल, तुम्हाला जर धन्यता दिली तर मी कुठंतरी विचार करण्यात कमी पडलो असं होईल. तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तरुण भावांना आणि कार्यकर्त्यांना तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा तुम्हाला जन्माला घालणाऱ्या मायबापांना धन्यता देतो की असे हिररे जन्माला घातले. जर कीर्तनाचं आयोजन करावं तुमच्या मनात येत असेल शिवजयंतीच्या निमित्ताने, तर भैया धन्य माता पिता तयाची त्या मायबापांना धन्यता देईल, कारण मायबापांची खूप पवित्र असली तरच अशी लेकरं जन्माला येतात, अन्यथा ते शक्य नाही. बरोबर आहे की नाही? अजून सांगेल, कीर्तनासाठी बरेच मातंबर लोक इथं उपस्थित आहेत. सुरुवातीला ज्यांनी सत्कार केला ते आपल्या धुळ्याचं वैभव श्रीमंती म्हणावी लागेल, आपले आमदार साहेब अग्रवाल साहेब ना, अनुपजी, हा हा आमचे साहेब आमदार साहेब कीर्तनाला येत आहेत. काही का असेना, एवढ्या धावत्या वेळेत वेळ काढून ते जर का दोन पाच मिनिटं कशाने हाजरी लावतायत, अजून याच्यापेक्षा ना आपल्याला काय पाहिजे नाही का? आणि खरं तर मला असं वाटतं, माझा भगवंत पण असं म्हणतो, जो मेरे धाम पे मैं उसके काम पे. हा, आणि जर माझ्या भगवंताच्यासाठी तुमच्याकडे वेळ असेल तर माझ्या जनतेकडे सगळ्यांकडे तुमच्यासाठी वेळ असेल. माझं बोलणं कळत असेल तुम्हाला, मला काय म्हणायचंय. राजकारणातला र पण आपल्याला कळत नाही, पण मला सत्यता मांडायला आवडते. हो, जो आमच्या धर्मासाठी त्याच्यासाठी आम्ही आहोत. सगळे तरुण भावांना धन्यवाद. माझ्या कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, बोलू नका मायबाप, बोलू नका. मी इथलं बारी बारी सांग राहिलो, जरा सांगसाठी किडा पाडच्यात का? बोलू नका ना, बोलू नका, बोलू नका. खरं सांगू का तुमले, तर सर्वांना पायपडी सांगास, माणूसनी बोलायला पाहिजे पण आपला बोलानी किंमत वान पाहिजे. फुकट दमतसलो की आई सरकार रे, ते उचल रे, हो आथा ये रे तथा जाय रे, आणि त्यांनी पै गई यानी निंगी गई, तुला काय काम पडलं? बाकी नाही बाईजले बी देवधर्म नाही सुधरस. माय वो बिकू तिथे सासूली बी अशी धरू धरूच करस, ती झुलू झुलूच करस बहीण. आई चाव्या मग कवय उद्धार होई बरं बहिणी सोना आपला.
अरे मस्त भगवंताचं नामचिंतन, व्यर्थ बडबड करायचं नाही, कारण नसताना बोलूच नाही. आपला बोल आणि किंमत व्हायला पाहिजे, बरोबर आहे ना दादाश्री? हा, आपला बोल आणि किंमत व्हायला पाहिजे. आपलं तत्व असं आहे, पन्नास भेटाशिवाय दोन तास बोलत नाही मी. तुम्ही का बरं फुकट दमताच मला ते समजत नाही. कीर्तनासाठी उपस्थित सगळे महाराज मंडळी, इकडे आमचे तबलावादक बाबा आहेत, इकडे आमचे महाराजजी ज्यांनी माझं पहिल्यापासून kirtan वाजवत आहेत, खूप जवळचे मित्र आहेत माझे मृदंगाचार्य, आमचे गायनाचार्य आमचे माऊली बाबा असतील, आमचे बाबाजी असतील, इकडे विनेकरी आमचे मामाश्री <clears throat> मस्त अंगे लाग ना त्यासनं बाहेर ना आमचे मामा पुरा पिव्या चमकी राहणार मामा मनी बिजी राह ना नाही, तुम्ही सुद्धा माळा घाला असं चमकायला लागजास मामा, बाहेर ना अंगे लागजात. आमचे मामाश्री आहेत, आमचे सासरे बुवा आहेत ते, आमचे माऊली बाबा आहेत, आमचे महाराजजी कीर्तनकार महाराज आहेत, ते पण इथं गायनाला उपस्थित आहेत. भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, माझ्यावर नितांत प्रेम करणारे आमचे वरखेडीचे ज्ञानदादा असतील, आमचे दादा भाऊ असतील, आमचे विनेकरी मामा विनोद मामा असतील, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण, अजून माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे पारोड्यावरनं माझे दाजी आलेले आहेत, अक्षय दाजी, त्यांचे मित्र आलेले आहेत, अनिकेत भैया, पेटी मास्तर बाबा, आमचे दादाश्री, साऊंड सिस्टीमचे मालक आमचे किरण दादा. आमचे किरण दादा साहेबांनी आग्रह धरला, म्हणे बाबा काही का असे ना तुम्हाला ही तारीख घ्यावी लागेल. म्हणलं हरकत नाही. कसं असतं ना, काय झालं काय झालं बोलताय ना तुमले तेच सांगा, बोलू नका ना. हा इथलं सोपं सांगेल बी आवराय राहणार नाही तुम्ही, बोलू नका. कसं आहे ना, मला तुम्हाला अजिबात नाराज करायचं नाही, कारण आमच्या संतांची शिकवण आहे, कोणाला व्यर्थ दुखवायचं नाही. मी विनोदातच kirtan करतो आणि चर्चेत पण विनोदच असतो माझा. मी सहज कोणाला दुखवत नाही. मी चालता चालता मनकडे जरी कोणी दख तरी बी मी अशी देस, हा हसतो त्याला रोग नसतो, हसत खेळत राहायचं. कसाल राग करा ना, मी तुमले विनोद मा सांगस, आता कोणी कोण संगी बोला नाही. कीर्तनाचा नियम आहे, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक कोण येईल जन्मा. ज्यासले बेडूक बनणं होईन त्यासने करावं बडबड. हां, मग ज्यांना बजेट प्रमाणे बेडूक, एवढं मोठं बेडूक, हा तुम्हाला बजेट दे का. कीर्तनी बडबड करेल जो कोणी, कीर्तनी बडबड करेल जो कोणी बेडूक कोण येईल जन्मा. तंबाखू ओढोनी काढेल जो धूर, बुडेल ते घर तेने पापे. हे आमचे तुकोबारायांच्या कीर्तनाचे नियम आहेत. म्हणून कीर्तनातून व्यर्थ बडबड करायचं नाही. बरेच सगळे श्रोतेगण इथं बसलेले आहेत, भागाभागातून परिसरातून आलेले सगळे श्रोतेगण. आता मी चिंतनाकडे वळतो. हां, साऊंड सिस्टीमचे मालक, साऊंड सिस्टीम छान आहे. यूट्यूबचे मालक, तीन तीन चार चार कॅमेरे चालू आहेत. कोणतं कॅमेरावालाच ना काही मला नाव माहीत नाही, पण धन्यवाद दादाश्री, तुमनामुळे आपली दुकान चांगली मार्केटमध्ये.
फक्त एक काम करत जाव, चांगलं चांगलं दडपाव जाव रे भाऊ सोन, बाकीनं किडा पाडानं बी उभं कर देत. पर काय नाही, आता किडा पाडायला बी भ्यात नाही मी, किडा पाडायला बी इथला समाज मन संगे मग दोन तीन कुत्र्याले काय देवाना. अजून सांगू का? हो, कधी कधी काय असतं माहितीये का, बाग कितला का भारी लावतात नाही तुम्ही, मग चिकून असेन, द्राक्ष असेन, जो पण असेल, तुम्ही बाग कितला पपईस ना असेल, कोणता बी बाग लावा, त्यामध्ये थोडंफार तण उतरसच, बरोबर आहे की नाही? हो, जसं मना घरनाचा अनुभव आहे, मना घरना अनुभव आहे. मन दाजीन त्या जळगावला राहतस, त्या मुनात गावावर पारोड आले. मग त्यास ना पप्पाला म्हणे, पप्पा मी वावरमा फेरी मारीस म्हणे, जाई ये म्हणे भाऊ वावरमा घ्यात मक्का मस्त पक्का वय झाला होता, पण यासनं लक्ष बोलू नका ना, बोलू नका ना, यासनं लक्ष मक्का देखेत या, पण वावरमा तण दिखी असले यासनी वावरमा त्यास ना पप्पाला फोन करा म्हणे, पप्पा वावरमा तण कितलं शे म्हणे. त्यास ना पप्पा म्हणे, बेटा तणकडे नको दखू रे, मक्कीनं बुनक कवडं येते दक म्हणे. म्हणेशीन मी किडा पाडणारा कितला आहे त्यासनीकडे नाही दकस, मनावर प्रेम करणारा कितला आहे त्यासले दकीन kirtan करस. अजून विशेष म्हणजे आमच्या ताई साहेब इथं बसलेले आहेत, ज्यांचं नंदुरबारचं माहेर आहे. हो, अजून माझे चांगले आवडते कीर्तनकार, तुमच्या धुळ्याचं वैभव, धुळ्याची श्रीमंती आमच्या चंदाताई सांगडे, ते पण कीर्तनात येऊन बसलेले आहेत. ताईंची श्रीमंती काही कीर्तनकार दुसऱ्या कीर्तनकाराच्या कीर्तनाला जात नाही, पण आमच्या ताई इथं कीर्तनात येऊन बसलेले आहेत. काय बसणं पडीन बापनं kirtan आहे म्हणल्यावर. <clears throat> असो, सगळे जमलेले श्रोतेगण जे माझ्यापेक्षा ज्ञानाने मानाने मोठे असतील त्यांच्या पायाला स्पर्श करतो आणि अभंगाकडे वळतो. खरं तर आजची शिवरात्री आहे आणि शिवरात्रीच्या पर्वावर, मतलब कालच्या दिवशी शिवरात्री आणि आजचा हा हो पर्व आहे शिवरात्रीचा, आणि त्या निमित्ताने कीर्तनाचा योग. खरं तर कालच्या दिवशी मागत होते तारीख, पण आपली तारीख दिली गेली होती अंमळनेर तालुक्यामध्ये. शिवरात्री साजरा करतो, पण बऱ्याच लोकांना माहित नाही शिवरात्री का साजरा केली जाते, कशासाठी होते, काय काही माहित नाही. फक्त शिवरात्री करायची म्हणून करतात. पण मी छोटा मोठं तुम्हाला कसं आहे ना निमित्त आहे म्हणून जरा दोन मिनिटासाठी तुमच्या तुमच्या परिचयात आलं पाहिजे, तुमच्या लक्षात आलं पाहिजे म्हणून मला सांगायला आवडेल. एका ठिकाणी ब्रह्मदेवाचं आणि विष्णू भगवंताचं भांडण चालू होतं. विष्णुदेव म्हणत होते की मी मोठा, ब्रह्मदेव ऐकत नव्हते. ब्रह्मदेव म्हणले की मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. विष्णू भगवंत सांगत होते तुम्ही कस काय मोठे असू शकतात, तुम्ही मोठे कस काय असू शकतात, तुम्ही तर माझ्या नाभी कमळातून तुम्ही जन्माला आले, तुम्ही मोठे कस काय असू शकतात. पण ब्रह्मदेव ऐकायला तयार नाही. आता दोघांचा वाद होता. मग आता दोघांचा वाद मिटवायचं म्हणल्यावर कोणाकडे तरी जावं लागेल, कोणीतरी न्यायाधीश असला पाहिजे. बोलू नका, कोणीतरी न्यायाधीश असला पाहिजे. हो, पहिले न्यायाधीशच न्याय गावमान गावमात ज्या कोणी होतात ना पुढारी, त्या न्याय कर टाकेत. फार कधी सुद्धा कोर्टामध्ये जाऊन गरज राही नाही पहिला लोकेशले पंच फार कधी म्हणत केले. आता ना पोरीले समजावून ते आमना टाइम ना म्हातारा आले समजे सत्तर ऐंशी वाला.
हा, पहिला म्हातारा मी ऐकेले, पहिला म्हातारा सांगितलं आमले कोर्टामा जावान गरज नाही, कुठे जावान गरज नाही, फार कधी आम्ही पण पाच लोके जरी गावमाना बशी गो तरी फार कधी होई जाय म्हणे, असं सांगितलं पहिला लोके. पहिले गावमान गावमान न्याय जाय, वाटणी पाणी राहिली ना भाऊ भाऊसनी वाटणी पाणी आहे गावमाना चार पाच लोके पटनात दहा लोके पटनात का त्यानी सांगितलं ए आई आडीन तू नाही सा आई घर ना त्यानं अवघर माशी बीट टाकले मागे तून पुढे तू वैद्य न्याय बरोबर आहे का नाही आते. आणि पहिले लोक सांगेल ऐकी बिली येत, पहिला लोक सांगेल बी ऐकेत आते आते भाऊ भाऊ टिपरा काटत. हा, न्याय करणारा सुद्धा तेवढा खास असला पाहिजे. महादेवाना महादेवांकडे गेले आणि महादेवानं सांगितलं म्हणले मी तुमचा न्याय करून देतो पण मी सांगेल तसं करावं लागेल. काय? महादेवानं अग्निस्तंभ उभा केला आणि या अग्निस्तंभामध्ये एक तर लास्टवाला अंत कोणीतरी घेऊन यायचं, नाहीतर सुरुवातीचा टोकचा सुरुवात घेऊन यायची. म्हणजे सुरुवातीच्या टोकाला हात लावायचा, नाही तर लास्ट मध्ये शेवटच्या टोकाला हात लावून यायचं. दोघांनी दोन कडे जा, मग वरती कोण जातं खालती कोण जातं ते तुम्ही ठरवा. ब्रह्मदेव म्हणल्या म्हणल्या वरच्या टोकाला मी जातो, विष्णू भगवंताला सांगितलं खालच्या टोकाला तुम्हाला जायचंय. आता विष्णू भगवंत खालती जात होते भूतलामध्ये, खालती जात होते जात होते अंत काही लागत नाही, खालचा अंत सापडतच नाही. विष्णू भगवंताच्या लक्षात आलं की आपल्याला आता खालचा अंत सापडणार नाही, म्हणून अर्ध्यातून वरती आले. वरती आल्याच्या नंतर वरती येऊन बसले. ब्रह्मदेव वरती जात होते, वरती जात होते, वरचा अंत मतलब वरचं टोकही त्यांना दिसलं नाही, पण वरून केतकी, त्याला आपण कसलं फुल म्हणतो, केतकीचं फुल मतलब आपल्या भाषेत केतकीच म्हणतात का? केतकीच म्हणतात ना, पक्क ना? हा हा ते केतकीचं फुल येत होतं. त्या केतकीच्या फुलाला ब्रह्मदेवानं सांगितलं, म्हणले पाय वरचा टोक किती अंतरावर आहे. केतकीनं सांगितलं मलाच माहित नाही किती अंतरावर आहे, मी कसं काय सांगेल. मग तुला तू वरून येते तरी तुला माहित नाही या, मग मला याचा टोक कधी सापडणार आहे? मग म्हणले माझ्यासाठी थोडं काम करशील का? म्हणे काय? काय नाही, फक्त खालती महादेवाला एवढं सांगायचं की मी वरच्या टोकाला भेटून मतलब वरच्या टोकाला स्पर्श करून मी इथपर्यंत आलेलोय, मी वरचा टोक बघून आलोय, एवढं तुला खोटं बोलायचंय. केतकीनं होकार दिला. म्हणले हरकत नाही, तेवढं बोलण्यात माझं काही नुकसान आहे? केतकीनं होकार दिला. आता ब्रह्मदेवही आले खालती, महादेवाच्या जवळ विष्णू भगवंत बसलेले, ब्रह्मदेवही बसलेले. विष्णू भगवंताला पहिलं विचारलं, म्हणले विष्णुदेवा तुम्ही खालच्या टोकापर्यंत गेलात का? विष्णू भगवंतानं जे रिअल होतं खरं होतं ते सांगून दिलं. म्हणले खाली पोचणं शक्यच नव्हतं, अर्ध्यात गेलो तोपर्यंत मला अंदाज सापडला की आता मला टोक सापडणार नाही, म्हणून मी वरती आलो.
ब्रह्मदेवाला विचारलं, म्हणले तुम्ही वरच्या टोकाला गेलात का? ब्रह्मदेवानं सांगितलं वरच्या टोकाला मी गेलोय, मी बघून आलोय. आणि खोटं वाटत असाल तर केतकीला विचारा. केतकीनं सांगितलं, म्हणले हो देवा, महादेवा वरच्या टोकाला यांनी बघितलंय, वरच्या टोकापर्यंत हे पोचले इथं. महादेव पण अंतर्यामी आहे नाही का? महादेव अंतर्यामी आहे. महादेवानं ओळखलं ब्रह्मदेव खोटं बोलता, विष्णू भगवंत गेले नाही पण बोलताय खरं की मी गेलोच नाही. हे नाही गेले तरी म्हणताय की मी गेलो, म्हणजे ब्रह्मदेव खोटं बोलतायत. ब्रह्मदेवाला महादेवानं सांगितलं भूतलावर तुमचं मंदिर दिसणार नाही आणि लोक तुमची पूजाही करणार नाही. ब्रह्मदेवाला महादेवानं सांगितलं आणि केतकीला सुद्धा सांगितलं, केतकी तू एक फूल असल्यावर तू सुद्धा खोटं बोललास, तुला पण ऐक. त्या फुलाला सांगितलं माझ्या पूजेमध्ये तुला अजिबात मी स्वीकारणार नाही. आणि महादेवाच्या पूजेत केतकीची पूजा, पूजेमध्ये केतकीचं फुल चालतच नाही. का? महादेवाच्या सोबत खोटं बोलल्या. हो, आणि तुम्हाला सांगतो बरं का, खोटं बोलणारा माणूस त्याला असं वाटतं जणू काय मांजर दूध पिते का, मांजर दादाश्री मांजर दूध पिते ना, ती डोळं लावून दूध पिते, तिला असं वाटतं डोळे बंद आहेत म्हणल्यावर मी कोणाला दिसत नाही, पण ती वेडीला हे कुठं कळतं डोळे तुझे बंद आहेत जगाचे नाही. हा, बराच लोक असा गैरसमज आहे, मी जे करायनो ना ऐकूनलेच समजी राहिना नाही बा, मी जे करायनो ऐकूनलेच समजी राहिना नाही. अरे लोकांच्या नजरेमध्ये धूर झोकणं सोपं आहे, लोकांच्या नजरेमध्ये समाजाच्या नजरेमध्ये धूर झोकणं सोपं आहे, पण माझ्या भगवंताच्या नजरेत धूर झोकणं लई अवघड आहे. तो कोणत्याही कोपऱ्यात बघू शकतो, कसल्याही कोपऱ्यात बघू शकतो. हा, मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेल, ऐका. बोर्डिंग सुप्रिटेंडंट होता, त्याच्याकडे तीस विद्यार्थी. त्या सरांनी सांगितलं, मकर संक्रांतीचा त्योहार होता, तीस विद्यार्थी होते, प्रत्येकाला एक एक लाडू दिला. सांगितलं बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा की तुम्हाला कोणी बघणार नाही. आता तीस पोरांना तीस लाडू दिले, कोणी शेरीत जाऊन खातोय, कोणी मोरीत जाऊन खातोय, कारण सरांनी सांगितलं होतं की लाडू अशा ठिकाणी खायचं की जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. आता कोणी शेरीमा जाय, कोणी मोरीमा जाईन, काय राहतं. एक पोरग लाडू लिस्ट निंगे बाहेर. आता दुपारची हजरी घ्यायची हा. तीस लाडू वाटले गेले, विद्यार्थी तीस होते, पण हजरी घेताना आता एकोणतीस म्हणले, एक कोण कमी पडतंय तर बाडूचा पताच नाही म्हणला. बाडू कुठं गेला? सर म्हणे तुम्ही लाडू दिला तेव्हापासून बाडूचा पताच नाहीये. आता सरही घाबरले, सकाळपासून लाडू दिलेला, दुपार दुपार झाली, दोन वाजले, तीन वाजले, अजून बाडू येईना. पाच वाजेपर्यंत सर घाबरायला लागले, न जाणू बाळाचं काय झालं असन. विचार करत होते सर, टेन्शन मध्ये बसलेले. बरोबर पाच साडेपाचच्या मध्ये पोरगं आलं, रूमच्या बाहेर उभं राहिलं आणि गुरुजींना सांगितलं, गुरुजी मी कमी का रे मूर्खा, तुला अक्कल आहे का? अरे किती वाट पाहायला लावतोय, अरे वेळ झालो ना मी, पार तुझ्या मायबापांना काय तोंड दाखवलं असतं जर तुला काय झालं असतं, सापडलं नसता तर. असा बिगर विचारायचा एवढा वेळ गेलता कुठं? त्या पोरानं सांगितलं काय नाही गुरुजी. ए मूर्खा, पटकन सांग कुठे गेला होता, नाहीतर शिक्षा भोगावी लागल. पोरग काहीच बोलत नाही. गुरुजीने सांगितलं चल हात पुढे कर, छडी घे म्हणला. पोरानं हात पुढे केला, हात पुढे केला, दोन छड्या मारल्या. म्हणले आता दुसरा हात पुढे कर, त्याच्यावर छडी घे. आता दुसरा हात पुढे करायचा, पण हातामध्ये वस्तू होती ती या हातातली वस्तू या हातात घेतली आणि हात पुढे केला. पण गुरुजींचं लक्ष होतं, बाळा या हातातली वस्तू या हातात घेतली ती काय होतं ते सांग. काय नाही गुरुजी. ए दाखव रे वेड्या. नाही गुरुजी राहू द्या, दाखव नाही तर जास्त शिक्षा भोगावी लागल. पुढे हात केला, लाडू निघाला. बाडू लाडू सकाळी नऊ दहा वाजेला तुझ्या हातात लाडू दिला तेव्हा सांगितलं होतं की हा लाडू खाऊन घे, तू लाडू का नाही खाल्ला? गुरुजी जेव्हा तुम्ही लाडू दिलात ना तेव्हा सांगितलं होतं की बेटा लाडू अशा ठिकाणी जाऊन खा, लाडू अशा ठिकाणी जाऊन खा जिथं तुम्हाला कोणी बघणार नाही. गुरुजी शेरी मोरी काना कोपरा जाऊ द्या, पर पूर्ण अरण्य फिरून आलो, नदी नाले फिरून आलो, पण भूतलावर अशी जागाच दिसली नाही का जिथं माझा ब्रह्मांडाचा धनी मला बघत नाही. अशी भूतलावर जागाच नाही या की जगाचा मालक मला बघत नसेल. म्हणून प्रत्येक माणसानं कोणतंही चुकीचं काम करायच्या आधी एकदा माझ्या भगवंताकडे बघायचं, कदाचित तो प्रत्येक कोपऱ्यात आपल्याला बघतोय. या अभंगातून तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवनात संदेश देताय भैया, अरे तुमचा आमचा जो जन्म आहे ना, जन्म फक्त भैया खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया. अरे खाण्यापिण्यासाठी आपला जन्म नाही आले का? तुम्ही आलायत ना, ज्या कामासाठी आलायत त्या कामाचा तुम्हाला विसर पडलाय. हा उदाहरण म्हणून सांगेल, महिला मातांना सांगेल, माझ्या बहिणींना, माझ्या मायांना, जर तुम्ही रक्षाबंधनला भावाला राखी बांधायला निघालात, भावाला राखी बांधायला निघालात, जोपर्यंत माहेरी जाऊन भावाला राखी बांधत नाही तोपर्यंत तुम्ही घरून निघालात की फेरी तुमची सक्सेस झालेली नाही. बरोबर आहे ना? जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोवर तुमची फेरी सक्सेस नाही. हा मधमा चुलत भाऊ, माम भाऊ, पोई भाऊ कितला का भेटत ना, त्यासले बांधू नका असं मी नाही म्हणणार नाही, त्यासले बी राखी बांधा, पण जोपर्यंत तुम्ही भाऊले राखी बांधत नाही माहेर मध्ये जाईस नाही तो लगून तुम्ही फेरी सक्सेस नाही. बरोबर आहे ना? अजून सांगतो, पुरुष मंडळीसले सांगास, जर तुम्ही बहीणले लेवाल घ्यात किंवा बाई माहेरले जायला शे बा, बाईले लेवाल जायला शेतस आणि बाईले लेवाल घ्यात मधमास तुमने साली आकड सासुरास त्यातले भेटीन जर फेरी होणार तुमनी फेरी सक्सेस होई जाय का? नाही, तुम्ही किडा पाडशातच बुवा सालील भेटान करता, तो काही विषय नाही. पण मला एवढंच सांगायचंय की तुम्ही जाताना ज्या कामासाठी निघालेत तुम्ही मधल्या नातेवाईकांना भेटू नका असं माझं दुमत नाही, मधल्या नातेवाईकांना जरूर भेटा, पण तुमची खरी कशासाठी निघाले होते? तुमच्या पत्नीला घ्यायला. जोपर्यंत पत्नीला जाऊन घेऊन येत नाही तोपर्यंत तुमची फेरी सक्सेस नाही.
बहीण जर भावाला राखी बांधायला जाते, मध्ये किती नातेवाईक भेटले तरी काय हरकत नाही, पण खरं काम होतं भावाला राखी बांधणं. जोपर्यंत भावाला राखी बांधत नाही तोवर फेरी सक्सेस नाही. तत्व ठीक त्याप्रमाणे आपण आलोय भगवंताच्या नामचिंतनासाठी. जोपर्यंत आपण भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत संसार कितीही केला, बाकीचे काम कितीही केले तरी आपली फेरी सक्सेस नाही. समजी राय ना मन म्हणणं? हा, मी थोडं सोपं करी सांगा ना प्रयत्न करस. हो, जोपर्यंत आपण भगवंताचं नामचिंतन करत नाही तोपर्यंत आपली फेरी सक्सेस. हा, आकू सांगस तुमले इथलं सांगी सांगी म्हणा तुकोबाराय सोपी भाषा मा सांगतस की भैया आपला जो जन्म आहे तो कशासाठी ऐका.